लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, कालच्या दोन दिवसापासून मी हमेशा पाहतो आहे कमेंट बॉक्समध्ये पण फ्रिक्वेंटली प्रश्न विचारले चाललेले आहेत आणि मी ते प्रश्न पण घेऊन आलेलो आहे तुमच्याकडे इथे. आणि ते प्रश्न असे आहेत की सर वितरण चालू झालं आहे का, सर फलाण्याला पैसे भेटले, बिस्ताराला पैसे भेटले, अशा प्रकारचे जे काही बातम्या आहेत, थोडक्यात मी म्हणेन अफवा, क्लिअर. तर अशा प्रकारच्या गोष्टी, त्यामुळे काय होतं की सर्वसाधारण ज्या काही लाडक्या बहिणी असतात, ज्या लक्षात ठेवा, त्यांना असं मनामध्ये, त्यांच्या पण मनामध्ये यायला लागतं की खरंच वितरण चालू झालं की काय. तर अशा प्रकारचे जे काही शंका आहे तर त्यासाठी छोटूसा हा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक्झॅक्टली सांगणार आहे, कारण की बरेचसे लोक असे आहेत कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगत आहेत की नाही मला एकवीसशे रुपये मिळाले, कोणी म्हणते नाही मला इतक्या तारखेला एवढे मिळाले, तीन हजार मिळाले, दोन हजार मिळाले, हे खरं आहे की नाही या बाबतीत हा छोटूसा व्हिडिओ असणार आहे, ज्यामुळे तुमच्या मनामधली शंका क्लिअर होईल की काहींना वितरण सुरू झालं आणि काहींना नाही झालं, असं झालं आहे का किंवा असं चालू आहे का सध्या, तर यावर लक्षात ठेवा या व्हिडिओमध्ये मी खास करून चर्चा करणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा तुमच्या मनामध्ये जर असा डाऊट असेल की सहावं वितरण चालू झालं आहे का, याचं वाटप सुरू झालं आहे का, क्लिअर, कालपासून काही लोकांना पैसे मिळालेत, सहावा हप्ता, कोणी म्हणाले की आम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे आलेत, क्लिअर, तर हे संपूर्ण, आणि मग ते मॅसेज करतात, सॉरी आपलं हे करतात, कमेंट करतात व्हिडिओच्या खाली, आणि मग त्या व्हिडिओच्या कमेंटला बघित लगेच दुसऱ्या लाडक्या बहिणी विचारतात की तुला कधी आले, कोणत्या जिल्ह्यामधून आहे वगैरे वगैरे, आणि त्याच्यामध्ये काय होतं की त्यांना वाटतं की खरंच वितरण सुरू झालं की काय, यावर मी खास करून बोलणार आहे. लक्षात ठेवा, आज जे आहे तुम्हाला माहीत आहे की आज लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे की विधानसभेमध्ये आज आमदारांनी शपथ घेतल्या आणि शपथविधीमध्ये जे काही मान्यवर असतात, तर बघा संपूर्ण जे काही पिंक कलरचा फेटा दिसतोय तुम्हाला, पिंक जिकडे तिकडे पिंकच होतं बघा, दिसते का तुम्हाला? तर यावरून तुम्हाला स्पष्ट कळत आहे की लाडक्या बहिणीची जी जादू आहे, क्लिअर, किंवा या योजनेचा जो प्रभाव आहे हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे कोणीही लाडक्या बहिणीने चिंता करू नका, फक्त एक दोन दिवस इकडे तिकडे होत आहे हे मला पण समजतंय आणि तुम्हाला पण समजतंय की कोणाला वाटतं की लवकरात लवकर वितरण करावं. पण बघा मी हेही म्हणजे प्रकारचे लोक पाहिलेत की त्यांना असं वाटतं इमिडिएटलीच व्हायला पाहिजे, पण लक्षात ठेवा तुमच्या आणि माझ्या मनाने हे वितरण होणार नाही, वितरण तर हे प्रक्रियानुसारच होणार आहे, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. कारण पहिल्या हप्त्यावर पण आपल्याला असंच वाटलं होतं की पटपट व्हावं, पण प्रक्रियाच्या नुसार त्यांनी ते वितरण केलं. त्याचप्रमाणे आपल्याला एवढं तर कळत आहे, हिंट भेटत आहेत आपल्याला की बघा संपूर्ण पिंक पिंक पट जे फेटे असतात तर तेच घालून आपल्याला आज विधानसभेमध्ये बऱ्याचपैकी आमदार लोक पण दिसलेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणीचं हे एक प्रतीक मानलं गेलेलं आहे, पिंक फेटा, क्लिअर. तर त्यामुळे तुम्हाला याच्यातनं हे संपूर्ण गोष्टी क्लिअर व्हायला पाहिजे. हे बघा, हे दिसतंय का हे संपूर्ण चित्र तुम्हाला दिसायलेत? आता मी तुम्हाला जे महत्त्वाचा मुद्दा जे बोलणार होतो तो म्हणजे काय की खरंच हे वितरण सुरू झालं का, आणि मी हा का व्हिडिओ बनवतो, छोटूसा व्हिडिओ असणार आहे पण डाऊट क्लिअर करून टाकतो बघा. त्यानंतर तुम्ही परत असा प्रश्न विचारू नका की सर काहींना मिळालं मग ते खोटं आहे का खरं आहे, ते तुम्हाला आता तुम्ही स्वतः ठरवा, तर तुम्हाला समजून जाईल. बघा मी काय बोलतो आहे ते फक्त थोडं ऐका तुम्ही. बघा आता यांनी सांगितलं, कल्याणीताईने यांनी विचारलं की तेरा ऑक्टोबरला फॉर्म भरला होता आणि त्यांना त्यांनी सांगितलं की पाच बारा दोन हजार चोवीसला त्यांना तीन हजार रुपये आले आहेत, बट साडेसात हजार रुपये आले नाहीत.
क्लिअर, तीन हजार रुपयाचे येतील. आता मला तुम्ही पहिला प्रश्न सांगा, कदाचित त्यांना माहिती नसेल तो भाग वेगळा आहे, परंतु एक लक्षात ठेवा, तेरा ऑक्टोबरला फॉर्म भरला होता, बरोबर. मग तेरा ऑक्टोबरला फॉर्म भरला म्हणजे ऑक्टोबरचेच पैसे मिळायला पाहिजे, साडेसात हजार रुपये वगैरे ते तर मिळायलाच नाही पाहिजे ऑब्व्हियसली, बरोबर. पण जर का यांना जे आहे पाच तारखेला जर पैसे मिळाले असते तीन हजार रुपये वगैरे, क्लिअर, यांच्या म्हणण्यानुसार, तर यावर सरकारकडून कुठल्याही प्रकारची आधिकारिक माहिती लपली असती का? नाही, पुढे आलीच असती ही माहिती. त्यामुळे लक्षात ठेवा, तुर्तास तरी सरकारकडनं कोणत्याही प्रकारची यावर प्रतिक्रिया आलेली नाही. आणि लाडकी बहिणीचं वितरण म्हणजे एक सेलिब्रेशनचा पॉईंट असतो आणि मला नाही वाटत कुठलं सरकार या बाबतीत संधी सोडेल की जर वितरण सुरू झालं तर त्याचा गाजावाजा होतो, हे तुम्हाला काही सांगायची वेगळ्या भाषेमध्ये गरज आहे. तुम्ही तेवढ्या समजूतदार आहे. तुम्ही आपण पाच हप्ते पाहतो आहोत की एक हप्ता जर का वितरण जर करायचं असेल तर त्याचा माहोल होतो, त्यानंतर हप्ता मिळतो, हेही तुम्हाला माहीत झालेलं आहे. त्यामुळे तुर्तास लक्षात ठेवा, भेटले असतील तुम्हाला तर ठीक आहे, पण आता तुम्हाला बघा बाकीच्या लोकांनी समजून घ्या. आता महत्त्वाचा मुद्दा बघा, यांनी सांगितलं की ऑक्टोबरला फॉर्म भरला होता, पाच डिसेंबरला जे आहे ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबरचे पैसे आले म्हणतात, किती रुपये? तीन हजार रुपये. मग त्या अगोदरचे पैसे म्हणजे जुलैचे सप्टेंबरचे मिळतील का? तर ऑब्व्हियसली नाही मिळणार. पण एक लक्षात ठेवा, मला प्रश्न हा पडला आहे की तुम्ही काय करता अशा कमेंटला पण रिप्लाय देता. आता आणखी काही इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो तुम्हाला बघा. आता इथे बघा बरं, आता तुम्हीच ठरवा आता हे काय आहे तर. बघा यांनी काय विचारलेलं आहे की अनिकेत गणपत यांनी काय विचारलंय, आजच पैसे आले, किती रुपये? क्लिअर, एकवीसशे रुपये. कदाचित हे एखाद्या दुसऱ्या चॅनलवरून व्हिडिओ पाहून आपल्या चॅनलवर आले असतील आणि त्यांनी कमेंट केली असेल, क्लिअर. पण बघा दुर्भाग्य हे आहे की बऱ्याचशा माता भगिनी ज्या असतात ते एकदम निरागस मनाने आणि तेवढ्या ऑब्व्हियसली त्या त्यांना समजत नाही म्हणून तर त्या माहिती घेण्यासाठी येत असतात. मग अशा माता भगिनींना चुकीची माहिती देण्यामध्ये काहीही प्रकारचा तीळ मात्रही इंटरेस्ट नसावा, क्लिअर. ही नैतिकता आहे ज्याची त्याची. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, तर मग यांनी असं केलं की एकवीसशे रुपये आले, आजच आले, म्हणजे ही कमेंट किती आहे बघा, म्हणजे जवळपास सतरा तासाच्या पूर्वीची कमेंट आहे. लगेच खाली विचारलं त्यांना, संध्या पाटील ताईंना यांनी विचारलं की कोणता जिल्हा, कारण ऑब्व्हियसली आहे प्रत्येकाला एक क्युरियोसिटी असती की यार मग यांना पैसे भेटले म्हणजे मला का नाही भेटत मग, क्लिअर. मग त्यानंतर बघा त्यांनी जिल्हा पण सांगितलेला दिसतोय मला खाली, बघा जिल्हा बी सांगितलेला आहे काहीतरी, क्लिअर, कोल्हापूर जिल्हा सांगितलेला आहे. त्याच्यानंतर बघा आणखी त्यांना विचारलेलं आहे की खबर का खरं बोलतात की काय, अशा प्रकारचं सोफिया यांनी विचारलेलं आहे. तर ऑब्व्हियसली त्यांनी जर उत्तर दिलं तुम्हाला की यस मी खरं बोलत आहे, तरीही ते खरं नाही, हाच या व्हिडिओमागे तुम्हाला सांगण्याचा माझा मूळ उद्देश आहे. मी जास्त व्हिडिओ मोठा करणार नाही, पण हे जे तुमच्या मनामधलं कन्फ्युजन आहे, तुम्ही अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारच्या अफवाला बळी पडू नका. मी जे आहे तुम्हाला स्पष्ट सांगतो, ज्या दिवशी मी तुम्हाला सांगेल की वितरण सुरू झालं आहे तर अजिबात त्याच्यावर मग डाऊट घेऊ नका, बिनधास्त मग राहा की खरंच वितरण सुरू झालेलं आहे. कारण की आतापर्यंत जे जेवढे पण काही वितरण सुरू झालेत ना, जेवढे बी काही योजनांचे म्हणजे आतापर्यंत जेवढे बी काही बोललो आहे, म्हणजे विशेषतः करून पाच जे वितरण, तर त्या वितरणाच्या तारीख मी मागे पुढे कधीच नाही सांगितलं, म्हणजे उद्या होणार आणि झालं झालं आज नाही. क्लिअर? त्यामुळे मी तुम्हाला टायटलच लावलं होतं की सहावा हप्ता वाटप सुरू झाले आहे का, सुरू झाले असं नाही, झाले आहे का. आणि मला हे तुम्हाला पा हे सांगायचं होतं की सहाव्या हप्त्याचं वाटप सुरू झालेलं नाही, एकदम क्लिअर कट. आता राहिला मुद्दा की सर कधी होईल वाटप सुरू, बघा एक लक्षात ठेवा, आपल्याला एक छोट्या छोट्या गोष्टीमधून आपल्याला ती पण माहिती मिळत आहे की आता मी संपूर्ण गोष्टी तुम्हाला सांगणार नाही, पण एक लक्षात ठेवा, वितरण हे लवकरच सुरू होणार आहे. आता तुम्ही मला एक्झॅक्टली तारीख सांगा, तर तारीख तुम्ही कुणाला जरी विचारली, मग ते चाहे मग ते मंत्री असो मुख्यमंत्री, कोणीही तुम्हाला एक्झॅक्ट तारीख सांगणार नाही. पण मात्र एवढं मात्र सांगतो की इथून पुढे जे आहे तुम्हाला एक नऊ दहा दिवसाच्या आतच या वितरणावर प्रचंड तुम्हाला सांगतो आहे. सरकारला पण माहीत आहे की लाडक्या बहिणी बऱ्याचशा दिवसापासून जे आहे हप्त्याची वाट पाहत आहेत आणि सरकार पण लवकरात लवकर यावर सरकारने तोडगा काढावा आणि सहावा हप्ता लाडक्या बहिणींना पटपट वितरित करावा. पण तुर्तास मुख्य मुद्द्याकडे तोच आपला मुद्दा आहे. मुद्दा म्हणजे आपला की आज बघा संपूर्ण जे मंत्रिमंडळामध्ये जे काही हे आहेत म्हणजे आमदार साहेब जे असतात तर त्यांनी बघा संपूर्ण पिंक फेटे जिकडे तिकडे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जसं तुम्हाला मी सांगितलं आहे की हे हे जे होतं ना कुठलं, एक मिनिट जस्ट वेट, हे बघा हे जे दिसतंय तुम्हाला हे संपूर्ण जे काय आहे म्हणजेच की मला तुम्हाला मिळाले आहेत का, मला मिळाले किती रुपये, एकवीसशे रुपये मिळाले वगैरे वगैरे, हे जे काय आहे तर हे पूर्णपणे खोटं आहे. अशा प्रकारच्या कमेंटला अजिबात बळी पडायचं नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमधून क्लिअर कट कळाला असेल की सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही. वितरण कधी सुरू होणार तुम्ही उगाचच लक्षात ठेवा, ताणून ओढून माझ्याकडनं उत्तर अपेक्षित करू नका की सर नाही सांगाच की उद्याच होणार, नाही सर आजच होणार. माझं काम आहे लक्षात ठेवा, तुमच्या मनामधले जर तुम्ही त्यामध्ये गुंतून नका बसू त्या प्रोसेसमध्ये, तुम्हाला तुमचे कामधंदे पण करता आले पाहिजे आणि सोबत तुम्ही फक्त व्हिडिओ चालू करा आणि ऐका. क्लिअर की एक तुम्हाला मी प्रामाणिक आणि एकदम जीव म्हणजे जीव तोडून तुम्हाला जी माहिती देतो की एकदम तुम्हाला वाटावं की नाही मला कोणीतरी भरोशाला एक मला एक व्यक्ती आहे की तुम्हाला सांगतो. क्लिअर? तर त्याप्रमाणे लक्षात ठेवा, मी माझं काम करीत आहे. सांगण्याचं तात्पर्य लक्षात ठेवा, मी जर तुम्हाला तारीख सांगितली तर त्या तारखेत किंवा तशा आकड्यामध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाही. मी जर म्हणलो पाच पुढच्या इतक्या तारखेला होणार आणि दहा तारखेला होणार आणि अकरा तारखेला होणार, अजिबात नाही इंटरेस्ट मला. ज्या दिवशी होईल त्या दिवशी मी सांगेल. ही माझी म्हणजे तुम्हाला सांगतोय स्ट्रेट फॉरवर्ड माझी थिंकिंग आहे. तर त्यामुळे थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, मधल्या टायमामध्ये मी तुम्हाला काम काय करतो आहे की तुमचे प्रश्न जे आहेत ते सोडवण्याचं काम करतो आहे आणि तुम्हाला अपडेट देण्याचं काम करतो आहे. सोबत या योजनेच्या व्यतिरिक्त पण इतर पण बाकीच्या बऱ्याचशा काही गोष्टी आहेत येणाऱ्या टायमामध्ये आपल्या चॅनलवर तुम्हाला दिसतील. फक्त असंच नाही की लाडकी बहीणच, पण इतर पण महत्त्वाच्या, परंतु तुम्हाला लक्षात ठेवा प्रामाणिकपणे माहिती देण्याचा जे काही मी प्रयत्न करतो आहे तो माझा चालूच राहील. क्लिअर? थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, एंडला व्हिडिओच्या सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही, काही दिवस आपल्याला वाट पाहावीच लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.